वेदना. सकाळी रिया ऑफिससाठी बसस्थानकावर उतरत होती. ती थोडी घाईत होती, पण अचानक कानावर एक थरथरता, कमकुवत आवाज आला, "बेटी, काही खायला आहे का?" रिया मागे वळाली. तिथे एक वृद्ध गृहस्थ उभे होते. मळकट कपडे, पांढरी विस्कटलेली दाढी. त्यांचे हात थरथरत होते. चेहऱ्यावर खोल वेदनेच्या रेषा उमटलेल्या दिसत होत्या. डोळ्यात काहीतरी अनकळत दुःख होतं त्यांच्या. रिया मनोमन विचार करते, काय करावं? खरं म्हणजे त्या म्हाताऱ्या व्यक्तीला पाहून तिला त्यांची कीव येते. मनात येतं, मला त्यांची भूक भागवायची आहे की काहीतरी वेगळं कारण आहे? तिने बॅग उघडली, पण आत फक्त पाण्याची बाटली आणि काही कागदपत्रं होती. रियाने ताबडतोब इकडेतिकडे पाहिलं. तिला त्या वृद्ध व्यक्तीला काहीतरी घेऊन द्यायचे होते. तिला समोर टपरीवर ठेवलेले गरमागरम समोसे दिसले. तिने पर्समधून पैसे काढून एक प्लेट समोसे त्या वृद्ध व्यक्तीला घेऊन दिले. "हे घ्या बाबा," रियाने हळूच सांगितले. वृद्ध व्यक्ती तिच्याकडे पाहतात तेव्हा त्यांच्या डोळ्यात पाणी तरळते, पण ते हात पुढे करत नाही. "बेटा, हे माझ्यासाठी खूप महाग आहे. तू एवढं का केलंस?" रिया थोडी गोंधळलेली. "बाबा, तुम्हाला भूक लागली आहे ना? मग नकार का देत आहात? घ्या ना." वृद्ध व्यक्ती हळूच उत्तर देतात, "बेटा, मी आयुष्यभर मेहनत केली. कुणाकडून काही मागितलं नाही. पण आता पोटाची आग भागवण्यासाठी हात पसरावे लागतात." त्या दिवशी बसस्थानकावर थंडी होती. लोकांची गर्दी होती. वाहनांचा आवाज होता. सर्व काही त्या वृद्ध व्यक्तीच्या वेदनेशी मिसळून रियाला खोल जाणवू लागलं. तेवढ्यातच एक माणूस धावत आला. वृद्धाला काही रुपये थांबवले आणि निघून गेला. वृद्ध म्हणाले, "कधी कधी जुने ओळखीचे भेटतात, काही ना काही देऊन जातात." ते रियाला म्हणाले. रिया मनोमन ठरवते की ती नक्कीच पुन्हा या बाबांना भेटेल. तिला त्या बाबांकडे पाहून सारखं वाटत होतं की यांच्या मनात खोलवर काहीतरी दुःख असावं आणि ते त्यांच्या भूतकाळाशी संबंधित असावं. दुसऱ्या दिवशी रिया पुन्हा बसस्थानकावर आली. ते वृद्ध बाबा तिथेच होते. त्यांच्या चेहऱ्यावर तीच उदासी होती. "बाबा, आज तुम्हाला भूक लागली असेल?" रियाने विचारले. वृद्ध हलकंच हसून उत्तर देतात, "आज कुणीतरी ब्रेड दिला." रिया थोडी शांत बसून विचार करते, "खरं सांगा, तुम्ही खरंच कुणाची वाट पाहताय का बाबा?"
वृद्ध हळूच उत्तर देतात, "माझ्या मुलाची." रिया एकदम दचकली. "तुमच्या मुलाने तुम्हाला इथे सोडलंय?" वृद्ध बाबा डोळ्यात पाणी आणून म्हणतात, "नाही. त्याने सहा महिन्यांपूर्वी वचन दिलं होतं की लवकर येईन, पण अजून आला नाही." त्या दिवशी रियाला वृद्धाच्या डोळ्यातून जाणारी वेदना जास्त खोल जाणवली. बसस्थानकावरील गर्दी, ट्रॅफिकचा आवाज, थंडी, सर्व काही तिच्या मनात वृद्धाच्या वेदनेशी मिसळलं. वृद्ध बाबा तिला हळूहळू सांगतात, "मी नेहमी विचार करत होतो की पैसा आणि जीवनाची जी व्यवस्था आहे हेच पुरेसं आहे आपल्याला. पण मुलाला फक्त आर्थिक स्थैर्य नाही, तर त्याला माझ्याकडून माया, माझा वेळ आणि माझा सहवास हवा होता. मी खूप चुका केल्या." त्या दिवशी रियाला समजलं की ती फक्त पोटाची भूक किंवा प्रतीक्षा नाही, तर एका बापाचा पश्चात्ताप आणि अनकळत प्रेमाचं ओझं आहे. रिया बाबांकडून त्यांचं नाव व पत्ता घेते आणि रिया आदित्यच्या आलिशान अपार्टमेंटमध्ये पोहोचते. तो दरवाजा उघडतो. आदित्य समोर उभा असतो. तो विचारतो, "आपण कोण?" आदित्यच्या डोळ्यात कठोरता असते. "मी रिया. तुमच्या पप्पांविषयी बोलायला आलेय." आदित्यचा चेहरा अजून कठोर होतो. तो रागात म्हणतो, "मला काही बोलायचं नाही त्यांच्याविषयी." तेव्हा रिया थोडा राग व्यक्त करते, "पण ते सहा महिन्यांपासून तुमची वाट बघताय. तुम्हाला माहिती असूनही का नाही आलात?" आदित्य खूपच संतापलेला असतो. "मी सांगितलं ना, मला त्यांच्याशी काही घेणंदेणं नाही. त्यांनी मला कधी आपलं मानलंच नाही. लहानपणी मला त्यांच्या सहवासाची गरज होती, पण ते नेहमी कामात बुडालेले असायचे. त्यांनी माझ्यापेक्षा त्यांच्या कामाला महत्त्व दिलं." त्या क्षणाला रियाला जाणवलं की आदित्यची कठोरता, राग आणि सर्व दुःख काही त्याच्या बालपणीच्या अनुभवातून आलं आहे. आदित्यने सांगितले की त्याच्या बालपणी वडील सतत कामात व्यस्त होते. कधीकधी रात्रभरही ऑफिसमध्येच असायचे. त्याची अपेक्षा होती की वडील त्याच्याबरोबर वेळ घालवतील, पण ते नेहमी कामात मग्न होते. त्यांचं ऐकून रिया परत बस स्थानकावर येते. वृद्ध बाबा अजूनही तिथेच आहेत. वृद्ध बाबा विचारतात, "बेटी, माझ्या मुलाला भेटलीस का?" रिया हळूच उत्तर देते, "हो, पण तो म्हणतो की त्याला बालपणी तुमची माया, प्रेम, वेळ मिळालाच नाही." वृद्ध बाबा हलकं हसतात. "बरोबर आहे. मी पैसा कमवण्यात व्यस्त होतो. त्याला वेळ दिला नाही. पण त्याला माझं प्रेम नेहमी होतं. फक्त मी दाखवू शकलो नाही." त्या क्षणी रियाला समजते की ही फक्त पोटाची भूक, मुलाची प्रतीक्षा नाही, तर पश्चात्तापाचं ओझं आणि आयुष्यभराची हळूहळू होणारी ओढाताण आहे.
वृद्ध बाबा हळूहळू सांगतात, मी नेहमी विचार करत होतो की पैसा हेच पुरेसं आहे. पण मुलाला फक्त पैसा नाही, तर मी हवा होतो. त्याला माझा वेळ, माझी माया, माझा सहवास हवा होता. मी खूप चुका केल्या. मी त्याला वेळ द्यायला हवा होता. रिया आदित्यकडे पुन्हा जाते. एकदा त्यांचा भूतकाळ ऐकून घ्याल का प्लीज? नंतर निर्णय घ्या, ती म्हणते. आदित्य संतापलेला असतो, पण रियाच्या शब्दांमधील प्रामाणिकता त्याला दिसते. तो रियाला विचारतो, ते अजूनही माझी वाट बघताय का? हो, रोज. प्रत्येक क्षणी. रिया उत्तर हळू पण ठामपणे देते. आदित्य काही क्षण थांबतो. त्याच्या मनाची चलबिचलता होते. जर मी गेलो आणि काही बोलू शकलो नाही तर? फक्त त्यांच्याजवळ जा. कधीकधी मौनही बरीच उत्तरं देत असतात असं मला वाटतं. त्या क्षणी आदित्यच्या मनात हलकी चलबिचल होते. हळूहळू त्याचा राग निवळत जातो. त्याचा राग शांत होतो. बस स्थानकावर वृद्ध बाबा, रिया आणि आदित्य भेटतात. आदित्यला पाहून बाबांचे डोळे थरथरले. आदित्य हळूच त्यांचा हात पकडतो. बाबा म्हणतात, बेटा, मी खूप चुका केल्या, पण तुला नेहमीच मनापासून प्रेम केलं. आदित्य डोळे पुसत म्हणतो, माझ्याकडून तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी असं मला वाटत असायचं. म्हणून मी दिवसरात्र काम केलं, पण तुला वेळ नाही देऊ शकलो. आदित्य बाबांना म्हणतो, बाबा, आपण पुन्हा सुरुवात करूया का? व बाबा हलकसं हसतात. जेव्हा मुलगा परत येतो, तेव्हा बापाचा थांबलेला प्रवास संपतो. आदित्य गाडी चालवतो. वडिलांना त्याच्या शेजारी बसवतो. बाबा हलक्या आवाजात सांगता, बेटा, माझं खरं घर कुठे आहे माहिती आहे? जेथे तू आहेस तिथेच. रिया शांतपणे हसते. गाडी हळूहळू दूर निघते. बस स्थानकावर झालेला हा पुनर्भेटीचा क्षण रियाच्या कायमच्या आठवणीत बसतो. त्या दिवशी रियाला असं वाटतं की फक्त एक भेट नाही झाली, तर प्रेम, पश्चात्ताप आणि माफी यांचा सुंदर संगम घडला. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.